नमस्कार, मी एकनाथ दरोडा, सरपंच, झाप ग्रामपंचायत. आज मी चार वाजेच्या नाश्त्याच्या टायमाला झाप आश्रमशाळा या ठिकाणी आलेलो आहोत आलेला आहे आणि या ठिकाणी मी अ, नाश्त्याच्या टायमाला आलो. हे नाश्ता आहे. आज अ, एकंदरीत आश्रमशाळेमध्ये बघायला गेलं तरी या अगोदर होतं की नाश्त्याला उसळ किंवा खिचडी दिली जायची आणि त्याच्याने आमच्या आदिवासी बांधवांचा भूक जात होती, पोट भरत होता. परंतु हे अशा खाकरा, पेरू, चिकू, काजू अशा पद्धतीचे जर खाना देत असेल तर आमच्या पोरांना कुठेतरी ते जुनं खाण्या खाणं खाणं आहे तेच दिलं पाहिजे. अशा चुकीच्या पद्धतीने काही पण खाणं देऊन आमच्या पोरांना या ठिकाणी उपासमार होते, याच्याने आमच्या पोरांची भूक जाणार आहे का? आज या ठिकाणी मी या विद्यार्थिनीशी व आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला तर कधी पेरू दिले जातं, तर कधी खजूर दिले जातं, तर कधी बोरग म्हणजे सीझनवारी जे जे फळ असतील ते दिले जातं. तर हे देण्याऐवजी जर जुन्याच पद्धतीने जर आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या अ, सर्वांना जर नाश्त्याची सोय केली की अ, खिचडी किंवा पोहे, अ, खिचडी, पोहे आणि उसळ इथपर्यंत ठीक आहे. हे असे वेगवेगळ्या पद्धतीने खाणं द्या द्यायला गेलं तर नक्कीच या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यावरती हा मोठा अन्याय होत आहे. त्यामुळं शासनाला माझी विनंती आहे की जुन्या पद्धतीने उसळ, खिचडी आणि अ, पोहे दिले जायचे, त्याच पद्धतीने केळी नाश्ता, केळी, दूध इथपर्यंत ठीक आहे, हेच नाश्ता दिला पाहिजे. आज जी डी बी टी योजना आहे त्या डी बी टी योजनेमुळे सुद्धा अ, भरपूर पोरावरती अन्याय होतो. त्यामुळे शासनाला माझी या निमित्ताने मी विनंती करतो की हे असे अ, माकड चाळे बंद करावे व जुने जे नाश्ता आहे खिचडी आणि उसळ तेच द्यावे. आता मी झाप आश्रमशाळेच्या विद्यार्थिनीशी संवाद साधतो. मुलींनो, तुम्हाला हे असे खाकरा किंवा पेरू, चिकू दिल्यानंतर तुमची भूक जाते का?
नाही.
तुम्हाला पहिल्यासारखंच जेवण हवं आहे का हेच पाहिजे असाल?
पहिल्यासारखं.
पहिले पहिलं काय द्यायचं तुम्हाला नाश्त्याला? हां, तर या विद्यार्थिनीशी मी संवाद साधला तर पहिल्यांदा उसळ आणि खिचडी द्यायचा, परंतु शासनाने हे माकड चाळे करून डी बी टी योजना आणून आणि हे असे नाश्त्याची पद्धती जी खरं तर वे विनवळ या ठिकाणी जी अ, मध्यान्ह भोजन योजना आहे ती बंद करून आमच्या पोरांना या ठिकाणी जर मागच्याप्रमाणे जर आश्रमशाळेवरती ताजं त्याच टायमाला त्याच टायमात त्याच टायमाला जर जेवण अन्नधान्य जर या ठिकाणी जेवण शिजवून दिलं तर नक्कीच आमच्या पोरावरला पोरावर जो अन्याय होतो तो दूर होईल. या ठिकाणी ताजं अन्न खायला मिळेल. या ठिकाणी विनवळवरून येता येता पाच सहा तास जातात या ठिकाणी, त्यामुळं खाणं वेळेवरती मिळत नाही. त्यामुळं माझी शासनाला विनंती आहे की मध्यान्ह भोजन बंद करून जुन्या पद्धतीने शाळेवरच नाश्ता आणि जेवणाची सोय करावी. धन्यवाद.